बीड जिल्ह्यातल्या मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणामुळे राज्यातील राजकीय वातावरण ढवळून निघालंय. धनंजय मुंडे यांच्या जवळचे वाल्मिक कराड यांचाही देशमुखांच्या हत्येत सहभाग असल्याचा आरोप होतोय. सध्या कराड विरोधात खंडणीचा गुन्हा दाखल झाला असून तो अद्यापही पोलिसांच्या हाती लागलेला नाही. त्यामुळं आरोप प्रत्यारोपांची राळ उडाली आहे. यावरून धनंजय मुंडेंची कोंडी करण्याचे प्रयत्न होताना दिसताय. यात आता अजित पवार गटाचे प्रवक्ते अमोल मिटकरींनीही उडी घेत सुरेश धसांवर निशाणा साधलाय. धनंजय मुंडे आणि पंकजाताई हे भाऊ बहीण एकत्र आल्यानंतर महायुती आणि विरोधी आमदारांनी धनंजय मुंडेंना संपवण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. भाजपचे आमदार सुरेश धस यांनी त्यांची सुपारी घेतली आहे आणि एक सामाजिक कार्यकर्तीला कामाला लावलंय असा आरोप मिटकरी यांनी केलाय. यात नाव घेतलं नसलं तरी मिटकरींचा सामाजिक कार्यकर्त्या म्हणून anjali damania यांच्याकडे रोख असल्याचं दिसून येतंय. कारण दमानिया यांनी सरपंच देशमुख हत्या प्रकरणी धनंजय मुंडेंसह त्यांच्या कार्यकर्त्यांचे पिस्तूल घेऊन केलेले कारनामे उघड केले आहेत. तसंच वाल्मिक कराडवरून दमानिया यांनी धनंजय मुंडेंना धारेवर धरलंय. त्यामुळे मिटकरींनी आरोप केल्याप्रमाणे सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी आजवर कुणाकुणावर काय आरोप केलेत, कोणत्या नेत्यांना धक्के दिलेत, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bol bhidu. विषयाला हात घालण्यापूर्वी anjali damania नक्की आहेत कोण ते पाहू. तर त्यांचं पूर्ण नाव अंजली अनिश दमानिया. दमानिया यांच्या ट्विटरवरच्या प्रोफाईलमध्ये anti corruption activist and a politician who will only work in the best interest of our country अशी माहिती लिहिली आहे. मात्र anjali damania यांची ओळख फक्त अँटी करप्शन ॲक्टिव्हिस्ट एवढीच नाहीये. anjali damania या अण्णा हजारे यांच्या नेतृत्वातील इंडिया अगेन्स्ट करप्शन या आंदोलनातून पुढे आल्या. त्या आम आदमी पक्षाच्या फाउंडिंग मेंबरही आहेत. तसंच त्यांनी आपच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष म्हणूनही काम केलंय. आपकडून त्यांनी दोन हजार चौदाला नागपूरमधून नितीन गडकरी यांच्या विरोधात लोकसभा निवडणूकही लढवली होती, ज्यात त्यांचा पराभव झाला. मात्र दोन हजार पंधराला आम आदमी पक्षातून बाहेर पडलेल्या anjali damania यांनी राजकारणातील लोकांचे भ्रष्टाचार बाहेर काढण्यासाठी आमच्यासारख्या लोकांना बाहेर पडावं लागलं, आता हे काम अविरत सुरू ठेवू असं म्हणत आजवर अनेक नेत्यांवर आरोप केलेले बघायला मिळाले आहेत. दमानिया यांनी आजपर्यंत अनेक मोठ्या नेत्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप केलेत. ती प्रकरणं आणि ते नेते नक्की आहेत तरी कोण? तर सुरुवात करू शरद पवारांपासून. anjali damania यांनी आपचे प्रदेशाध्यक्ष असताना राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवारांवर गंभीर आरोप केले होते. शरद पवार दोन हजार तीन मध्ये मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष होते. त्यावेळी त्यांनी क्रीडांगणासाठी राखीव ठेवलेल्या कांदिवली येथील महापालिकेचा सदुसष्ट एकरांचा भूखंड लाटल्याचा आरोप anjali damania यांनी केला होता. त्याबाबत त्यांनी काही कागदपत्रही सादर केली होती. नियमानुसार एम सी एने तिथं उद्यान विकसित करणं अपेक्षित होतं, मात्र तिथे क्लब सुरू केला, त्यात खेळपट्टी, टेनिस कोर्ट, रेस्टॉरंट उभारलं आणि त्या क्लबमध्ये फक्त श्रीमंतांनाच प्रवेश ठेवला. तसंच नुकत्याच झालेल्या लोकसभेत पवारांनी सुनेत्रा पवारांवर बोलताना बाहेरचा असा उल्लेख केला होता.
त्यावर दमानिया यांनी पवार एकीकडे सुप्रिया सुळेंबाबत बोलताना मुलगी आणि मुलगा असा फरक न करण्याचा सल्ला देतात, तर दुसरीकडे चाळीस वर्षे सून म्हणून असलेल्या सुनेत्रा पवारांचा बाहेरचा असा उल्लेख करतात, अशी तीव्र नाराजी दर्शवली होती. यापूर्वी शरद पवार आणि नितीन गडकरी हे व्यावसायिक पार्टनर असल्याचा आरोपही anjali damania यांनी केला होता. त्यानंतर अजित पवार हे दमानिया यांच्या सर्वात जास्त निशाण्यावर राहिलेत. सिंचन घोटाळ्यावरून दमानिया कायम अजित पवारांना लक्ष्य करत आल्यात. दोन हजार अठरामध्ये मुख्यमंत्री फडणवीसांना उद्देशून सत्तेत येऊन चार वर्ष झालीत, तुम्ही सिंचन घोटाळ्याप्रकरणी आरोप करत असलेल्या अजित पवार आणि सुनील तटकरेंना खडी फोडायला कधी पाठवणार आहात असा सवाल त्यांनी केला होता. तसंच आत्ताच्या निवडणुकीपूर्वी अजित पवार गटाकडून ऐंशी वाहनांची खरेदी करण्याचा निर्णय घेतला होता. त्यावेळी सिंचन घोटाळ्यातील पैशांतून वाहनांची खरेदी केल्याची टीका दमानिया यांनी केली होती. तसंच पुण्यातील पोर्शे कार प्रकरणी दमानिया यांनी अजित पवारांनी पोलिसांवर दबाव टाकल्याचा आरोप करत त्यांची थेट नार्को टेस्ट करण्याची मागणीही केली होती. दरम्यान आयकर विभागाने अजित पवार आणि त्यांच्या नातेवाईकांची एक हजार कोटींची बेनामी संपत्ती जप्त केली होती. ती संपत्ती आता अजित पवारांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेताच मोकळी करण्यात आली. यावरूनही anjali damania यांनी टीका केली होती. anjali damania यांनी माजी मंत्री छगन भुजबळांवरही आरोप केलेत. महाराष्ट्र सदन घोटाळ्यात छगन भुजबळ यांना क्लीन चिट दिल्यानंतर दमानिया यांनी त्यांना आव्हान दिलं होतं, मात्र त्यांच्या याचिकेवर सुनावणीच होत नव्हती. याबाबत पाच न्यायाधीशांनी not before me असं म्हटलं होतं. याविरोधात दमानिया यांनी थेट सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. तसंच भुजबळांनी खोट्या कंपन्यांच्या माध्यमातून मनी लॉन्ड्रिंग केल्याचा आरोप दमानिया यांनी केला होता. त्यांनी सांताक्रूज पश्चिममधील वृद्ध डॅरेन फर्नांडिस यांच्या प्रॉपर्टीवरूनही भुजबळांना धारेवर धरलं होतं. या संदर्भात दमानिया यांनी आरोप केले होते की फर्नांडिस यांनी पतीच्या निधनानंतर आपला सांताक्रूज पश्चिम येथील बंगल्यासाठी रहेजा बिल्डरसोबत पुनर्विकासाचा करार केला. त्या बदल्यात बिल्डरनं त्यांना पाच फ्लॅट देण्याचा करार केला होता. मात्र रहेजा यांनी फर्नांडिस यांच्या परस्पर तो बंगला छगन भुजबळ यांचे पुतणे समीर भुजबळ यांच्या फर्मला विकला. तेथे त्यांनी आता इमारत बांधली, परंतु फर्नांडिस यांना काहीही मिळालं नाही. हे प्रकरण उचलून धरल्यानंतर भुजबळांनी फर्नांडिस यांना फक्त आठ लाख रुपये दिलेत. मात्र फर्नांडिस यांच्या न्यायासाठी दमानिया यांचा लढा अजूनही सुरूच आहे. यासोबतच माजी मंत्री एकनाथ खडसेंवरही दमानिया यांनी आरोपांची बरसात केली आहे. फडणवीसांच्या पहिल्या सरकारमध्ये महसूल मंत्री असलेल्या खडसेंना भोसरी एम I D सीतील तीन एकराच्या भूखंड घोटाळ्याच्या आरोपातून राजीनामा द्यावा लागला होता. त्यानंतर त्यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने निर्दोष ठरवलं होतं. या निर्णयाच्या विरोधात दमानिया यांनी न्यायालयात धाव घेतली होती. सर्व पुरावे देऊनही आरोपीला निर्दोष सोडण्यात आल्याचा हस्तक्षेप अर्ज त्यांनी न्यायालयामध्ये दाखल केला होता. त्यानुसार फिर्यादी व लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला अतिरिक्त सत्र न्यायाधीशांनी नोटीसही बजावली होती. दरम्यान खडसेंची पाच कोटींची मालमत्ता जप्त करण्यात आली होती. त्यावर दमानिया यांनी पाच कोटी म्हणजे काहीच नाही, ईडीला अजून बराच लांबचा पल्ला गाठायचा आहे, असे अनेक खडसे प्रत्येक पक्षात आहेत, सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे अशी टीका केली होती. दरम्यान खडसेंना भाजपमध्ये गेल्यानंतर राज्यपाल पद मिळणार असल्याची चर्चा झाली होती. त्यावेळी दमानिया यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना पत्र लिहून नैतिक पतनाचा आरोप असलेल्या व्यक्तीला राज्यपाल बनवता येत नाही, गुन्ह्यांतील प्रलंबित प्रकरणांमुळे खडसेंची एखाद्या राज्याच्या राज्यपालपदी नेमणुकीची शिफारस झाली तर ती नाकारावी अशी विनंतीही केली होती. तर सध्या मस्साजोगचे सरपंच देशमुखांच्या हत्येत मुंडेंचे अत्यंत जवळचे सहकारी वाल्मिक कराड यांचा सहभाग असल्याचा आरोप राजकीय वर्तुळातून होत असताना anjali damania यांनी काही व्हिडिओ शेअर करून मुंडे आणि कराड किती जवळचे असल्याचं दाखवून दिलंय. यासह मुंडे कराड यांची एकत्र जमीन आहे, तसेच ते व्यावसायिक पार्टनर असल्याचंही उघड केलंय. वाल्मिक कराडवर दहा गंभीर गुन्हे असलेली यादीही त्यांनी पोस्ट केली आहे. त्यानंतर त्यांनी बीड जिल्ह्यातील अनधिकृत शस्त्र परवान्याबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित करून मुंडेंचे समर्थक असलेल्या कैलास आणि निखिल या फड पिता पुत्रांचा फोटो पोस्ट करत टीका केली होती. यासोबतच धनंजय मुंडे यांचाही हातात पिस्तूल घेऊन हात उंचावलेला फोटोही दमानिया यांनी शेअर केला होता. त्यांच्या या पोस्टमुळे फड पिता पुत्रावर कारवाई झाली. या प्रकरणात दमानिया यांनी एंट्री केल्यानंतर धनंजय मुंडेंना संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी माझ्या जवळचा असला तरी त्याला फाशी द्यावी असं सांगावं लागलं होतं. आता या सगळ्यानंतरही anjali damania यांचे आरोप काही थांबताना दिसत नाहीये. शनिवारी अठ्ठावीस डिसेंबरला संतोष देशमुखांच्या हत्येच्या निषेधार्थ बीडमध्ये सर्वपक्षीय मूक मोर्चा निघाला. मात्र anjali damania यांनी मृत सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची मस्साजोगमध्ये जाऊन भेट घेतली. यावेळी त्यांनी एक ऑडिओ क्लिप माध्यमांना ऐकवत गंभीर आरोप केले आहेत. त्यांनी ऐकवलेल्या ऑडिओ क्लिपनुसार तीन जणांचे मृतदेह सापडले आहेत, पण अजूनही खात्रीदायक माहिती नाही, त्यामुळे आपण काही ओपनली बोलायचं नाही असं त्या ऑडिओ क्लिपमध्ये एक माणूस बोलतोय. काल रात्री मला एक अनोळखी व्यक्तीचा फोन आला. त्याने व्हॉट्सअपवर कॉलवर बोलण्याची विनंती केली, पण नेटवर्कमुळे कॉल कनेक्ट झाला नाही. त्यानंतर त्या व्यक्तीने मला व्हॉइस नोट पाठवली. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी आता कधी सापडणार नाहीत, कारण तीन आरोपींचा खून झाला आहे, त्यांची बॉडी कर्नाटक बॉर्डरवर टाकण्यात आली आहे अशी माहिती या व्यक्तीने दिली, असा दावा anjali damania यांनी केला आहे. त्यामुळे हे प्रकरण आणखी तापणार यात काही शंका नाही. थोडक्यात सांगायचं तर शरद पवारांपासून ते अजित पवारांपर्यंत, भुजबळ ते आता धनंजय मुंडेंपर्यंत सगळ्यांना anjali damania यांनी टार्गेट केलंय. धनंजय मुंडेंबाबत anjali damania यांनी आता गंभीर आरोप करत राळ उठवली आहे. त्यामुळे पुढे काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.